आज फ्रेश एकदम पालक मी काढून आणलेला आहे गार्डनमधून. तर लगेचच मी पालक सुका जवळा अशी भाजी तयार करणार आहे. खूप छान होते चवीला. जर तुम्ही भाकरीसोबत खाल्ली तर एका भाकरीऐवजी दोन भाकऱ्या संपतील एवढी छान भाजी होते आणि पटकन तयार होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पालकमध्ये सुका जवळा घालून मस्त अशी पालक सुका जवळा अशी भाजी तयार करणार आहे. अगदी झटपट होते आणि चवीला खूप छान लागते ही भाजी. आपण पालकच्या वेगवेगळ्या भाज्या किंवा पदार्थ तयार करतो, पण ही एकदा तरी तुम्ही सुका जवळा घालून पालकची भाजी तयार करा, खूप छान होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी आत्ताच पालक आमच्या गार्डनमधून काढून आणलेला आहे आणि छान असा पालक एकदम फ्रेश आहे. तर तो पालक आहे तो दोन पाण्यामध्ये पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पालक आहे तो पहिल्यांदा कापून घेणार आहे. तर पालक आहे तो मी बारीक कापून घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घेतलेला आहे पालक. तर इथे आता पालक साधारण 2 वाटी होईल, त्याच्या अर्ध्यात मी सुका जवळा घेतलेला आहे. सुका जवळा कमी घ्यायचा आहे. जेव्हा पालक आणि सुका जवळ्याची भाजी तयार करतो तेव्हा पालक जास्त आहे, त्याच्या निम्म्यात हे घेतलेलं आहे, जवळा घेतलेला आहे सुका. आणि हा जवळा आहे तो एकदम फ्रेश आहे आणि बारीक आहे आणि एकदम छान आहे, फ्रेश एकदम. तर एक वाटी जवळा घेतलेला आहे. मिरची घेतलेली आहे, ओली मिरची बारीक करून, एक मोठा कांदा बारीक केलेला आहे, थोडंसं आलं आणि लसणाच्या पाकळ्या. आता जवळा आहे तो मी पहिल्यांदा धुवून घेणार आहे. तर इथे जवळा मी धुवून घेणार आहे, पण जेव्हा जवळा धुवायचा असेल सुका तेव्हा भरपूर पाणी घ्यायचं. मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आणि सगळी घाण वगैरे असेल ती खाली बसते आणि जवळा आहे तो वरती असा तरंगत राहतो आणि मग काढून घ्यायचा आहे. असंच धुवून घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं आहे, मग व्यवस्थित स्वच्छ धुतला जाईल. आता हा जवळा आहे तो धुवून झालेला आहे, तो मी पालकच्या ही बारीक भाजी केलेली आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मी जास्तच घेतलेला आहे, कांदा जास्त असेल तर भाजी छान होते. आणि आलं आणि लसण, कांदा आहे तो फक्त मऊसर करायचा आहे, जास्त परतून घ्यायचा नाही.
ते मिरची घालून घेणार आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम स्लो करून जरा कांदा परतून घेणार आहे. कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, जास्त परतून घ्यायचा नाही. तर मी पालक आणि सुका जवळा मिक्स केलेला आहे, तो घालून घेणार आहे. ही पालक आणि सुक्या जवळ्याची भाजी आहे ती पटकन तयार होते आणि साहित्यसुद्धा कमी लागतं. मी आता स्लो फ्लेमवर तयार करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण मिठाचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे. भाजी जेव्हा तयार होईल <coughs> तेव्हा ती कमी होईल म्हणून अगोदरच मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. 1-2 मिनिटच झाकण ठेवून द्यायचं आहे, नंतर मग काढून घेणार आहे झाकण. तर झाकण काढून घेणार आहे. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, मग पाणी सुटेल. आता मी झाकण ठेवणार नाही आणि थोडा आता गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे आणि फास्ट फ्लेमवरच तयार करून घेणार आहे भाजी. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं तर नुसती अशी मऊसरच होईल भाजी आणि जास्त पाणी सुटेल, म्हणून फक्त भाजी घातलीत फोडणीला की अगदी 1 मिनिटच झाकण ठेवून द्यायचं आहे. नंतर आता झाकण काढूनच तयार करून घेणार आहे भाजी. खमंग अशी पालक आणि सुका जवळा भाजी तयार झालेली आहे. खूप छान चवीला खूप अप्रतिम लागते ही भाजी. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी पालक जवळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.